मध्ये काय भाव आहे, कर्नाटकमध्ये काय भाव आहे, मध्य प्रदेशमध्ये काय भाव आहे, हे एकोणीसच्या नंतर या ज्या प्लेट गाडीत येतात त्याचा दर काय आहे, कारण त्याची अजूनपर्यंत माहिती नाही आहे. त्याचा दर आणि जुन्या गाड्यांचा दर, कारण साधारणतः महाराष्ट्रामध्ये जो आकडा माझ्याकडे आहे तर मोठ्या प्रमाणावर या दहा वर्षामध्ये गाड्या घेतल्या गेल्या आहे. साधारणतः या गाड्यांची संख्या ही तीन कोटीपेक्षा जास्त आहे की जी दोन हजार अकरा नंतरच्या या गाड्या आहेत. आणि म्हणून मग पंधरा वर्षाच्या अगोदरच्या गाड्यांच्या प्लेटबद्दल काय होणार आहे याची सुस्पष्टता अभ्यास केल्यावर प्रतिक्रिया देणे योग्य होईल. या क्षणाला माझ्याकडे फार त्रोटक माहिती आहे आणि म्हणून या माहितीच्या आधारावर या विषयावर बोलणं हे योग्य नाही.
शिवरायांसंदर्भात ज्या पद्धतीनं ऑडिओ क्लिप आली बाहेर, कथित ऑडिओ क्लिप, आणि या ऑडिओ क्लिपमधली व्यक्ती जी आहे त्या व्यक्तीचे फोटो अनेक लोकांसोबत आहे आणि असे फोटो सारखे लोक जे असतात जे अनेकांसोबत फोटो काढून घेत असतात, तुमच्यासोबतही असं खूपदा झालं असेल की तुमच्यासोबत काही लोक फोटो काढतात, नंतर फिक्सर सारखे गोष्टीसुद्धा बाहेर येतात, त्या हे फोटो आणि फिक्सिंग हे सगळं जे यंत्र आहे,
मी पुन्हा सांगतो आहे की जसे जसे सामाजिक मानसिकता आणि मानसिकतेचे रोग वाढतात, तुमचं म्हणणं बरोबर आहे की आम्ही जेव्हा एखाद्या कार्यक्रमाला जातो अनेक लोक फोटो काढतात. आता त्या प्रत्येकाला आम्ही एस पीकडून सर्टिफिकेट घेऊन ये, तू गुन्हेगार नाही असं सांगू शकत नाही. आणि फोटोपासून आम्ही जर त्याला फोटो काढण्यापासून थांबवलं तर मग राजकीय नेता म्हणून आमची प्रतिमा जी आहे, हा अहंकारी आहे, हा गर्विष्ठ आहे, अशी प्रतिमा होतो. आता काल मी एका लग्नात गेलो, त्या लग्नातही अनेकांनी फोटो काढले. आता फोटो काढत असताना थांबवता येत नाही, पण जर एखाद्या व्यक्ती अशा पद्धतीने संबंध ठेवत असेल तर त्यापासून आम्ही वाचलं पाहिजे आणि ही काळजी मात्र घ्यायची. आम्हाला जर एखाद्या व्यक्तीबद्दल माहिती असेल की हा गुंड प्रवृत्तीचा आहे, हा बदमाश वृत्तीचा आहे, तर फोटो काढता कामा नये आणि अशांना मदत करता कामा नये, त्याला मदत होता कामा नये. छत्रपती शिवाजी महाराज आमच्यासाठी देव नाही, पण देवापेक्षा कमी नाही आहे. अरे तुम्ही कोणत्याही जातीचे, धर्माचे, रंगाचे, वंशाचे, वयाचे असू द्या, हृदयात शिवबा पाहिजे. आज ही लोकशाही, ही आमदारकी, मंत्रीपद, खासदारकी, जनसेवा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात छत्रपतींबद्दल अपशब्द हे तर सहन करण्याच्या बाहेर आहे. पाहू आता पोलीस काय करतात.
फिक्सर जे होते, फिक्सर प्रकरण जे तापलं होतं मध्यंतरी, तर मंत्रालयातले फिक्सर बाहेर झाले पाहिजे, यावर तुमची काय प्रतिक्रिया?
हे माझी प्रतिक्रिया तर कडक आहे आणि या संदर्भामध्ये अशा फिक्सरची माहिती देणाऱ्यांना कायदा केला पाहिजे की पन्नास पन्नास लाख रुपये बक्षीस द्यायचे. मी सांगतो किती फिक्सर बाहेर येतील. अशा अनेक लोकांना माहिती असतात, पण तो डेस्क ऑफिसर विचारतो मी कशाला मदत पडू, माझं आयुष्याचं नुकसान करेल, या नेत्यांच्या भानगडीत आपण पडलो तर शेवटी आपली अडचण होईल, आपण आयुष्यातून उठून जाऊ, आपला परिवार कुटुंब उद्ध्वस्त होईल, उघड्यावर येईल. बक्षीस ठेवा ना, मी आत्ता तुम्हाला सांगतो अनेक लोक पुढे येतील.
ठीक.
आज चालले तर आपण मुंबईत.
आज जातो ना, आता राज्यपाल महोदयांचं भाषण झालं तर ते मी याच्यात ऐकलं.